नमस्कार, अक्षरा रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी पटकन होणारे एकदम बारीक शाबूचे रेसिपी घेऊन आलेले आहे, खिचडी साबुदाणे. तर पाच मिनिटांसाठी हे बारीक साबुदाणे भेटते, थोडंसं महाग असते. हे साबुदाणे आणायचं आणि पाच मिनिटांसाठी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि भिजू घालायचं. तर तोपर्यंत ते भिजते लगेच. तर इकडं आपण फोडणी देऊया शाबूला. तर मी इथं कढई ठेवलेलं आहे, तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि एक बटाटा बा साल काढून बारीक चिरून घेतलेले. तुम्ही उकडून घ्यायचं असेल तर बटाटे उकडून पण घेऊ शकता. मी चिरून घेतलेले, म्हणजे साल काढूनच घेतलेले, उकडून घेतलेले नाही. त्यानंतर ना दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहे, बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या बघू शकता. त्यानंतर ना तुम्हाला उपासाला जिरे चालत असेल तर जिरे टाकायचं, थोडीशी मीठ टाकून व्यवस्थित बटाटे शिजवून म्हणजे छानपैकी तेलामध्ये खरपूस भाजून घ्यायचं, बघू शकता. त्यानंतर ना उपासाचं मीठ टाकायचं आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. बटाटे शिजवून घ्यायचं तेलामध्येच, कारण आपण बटाटे उकडून घेतले नाही, त्यामुळं आपण तेलामध्येच बटाटे शिजवून घेत आहे, बघू शकता. व्यवस्थित शिजले की बघू शकता अशा पद्धतीने आपण बघायचं, बटाटे शिजले असेल तर थोडंसं चवीपुरतं म्हणजे थोडंसं साखर टाकायचं, खूप छान लागतं साखर टाकल्यामुळं. त्यानंतर ना पाच मिनटासाठी मी भिजू घातलेलं हे बारीक साबुदाणे आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं फोडणीमध्ये. बघा आता व्यवस्थित वर खाली करून मिक्स करून घ्यायचं छानपैकी. बघा अशा पद्धतीने हे पाच मिनटासाठी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून झाकण ठेवायचं पाच मिनटासाठी. त्यानंतर न नंतर ना आपण बारीक शेंगदाण्याचं कूट टाकायचं. बारीक म्हणजे खूप बारीक नाही, थोडंसं ओबडधोबड केलेलं आहे शेंगदाण्याचं कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा तर आपलं झटकीपट हे बारीक साबुदाण्याचं खिचडी तयार होते उपासाला. माझं गुरुवार असल्यामुळं मी केलं होतं हे शाबू, तर म्हटलं तुम्हाला पण हे रेसिपी शेअर करावं म्हणून शेअर केलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. शेंगदाणे टाकले आहे, शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट. बघा अशा पद्धतीने आपलं हे साबुदाणे खिचडी तयार झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. या सगळेजण फराळ करायला.